चिंचाबापेन ते हिवरापेन या रस्त्यावरील वाढलेल्या झाडांची छाटणी करणे आवश्यक. केशवनगर ते बेलखेडा या रस्त्यावरील चिंचाबापेन ते हिवरापेन या रस्त्यालगत वाढलेल्या काटेरी झाडांची संख्या जास्त झाली असून त्या काटेरी झाडांच्या फांद्या डांबरी रस्त्यावर येत आहेत. त्यामुळे डोळ्याला किंवा शरीराला इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. या रस्त्याने एसटीची ये जा असते. खिडकी शेजारी बसलेल्या शेजाऱ्यांच्या डोळ्यांना काटेरी झुडपामुळे प्रवाशांना इजा होऊ शकते. डोळासुद्धा जाऊ शकतो व कायमचे अंधत्व येऊ शकते. या बाबींसाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग रिसोड यांनी दखल घेऊन या रस्त्यावरील काटेरी झाडे झुडपांची साफसफाई करणे गरजेचे आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने रिसोड तालुका प्रमुख नारायण आरू यांनी निवेदनसुद्धा दिले, परंतु त्यांची अद्यापर्यंत दखल घेतली नसल्याने यावरून लक्षात येते की या रस्त्याला सुद्धा या रस्त्याला पांदन रस्त्याचे स्वरूप येऊ नये अशीच या रस्त्यावरील प्रवाशांना भीती वाटते आणि रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था झाल्याने दिसून येत आहे. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, INDIAN NEWS 24साठी. पाहत रहा INDIAN NEWS 24.